महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिकृत उमेदवार सोनालताई मकरंद पाटे या मनसेच्या रेल्वे इंजिन या चिन्हावर उभे आहे. तर आपण अ, जिल्हा परिषदला एक मत द्यायचे आपल्याला आणि पंचायत समितीला द्यायचे. तर आपल्याला जो योग्य उमेदवार वाटेल त्यांना तुम्ही जिल्हा परिषदला मतदान देऊ शकता आणि पंचायत समितीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार आपल्या सोनालताई मकरंद पाटे. आता सोनालताईला मतदान का करायचं? तर एक सक्षम नेतृत्व आहे. मकरंद भाऊ पाटे गेली पंचवीस वर्ष समाजामध्ये काम करत आहे, परंतु त्यांना अजून कुठेही अ, पदावर संधी मिळाली नाही. त्यामुळे त्यांना न्याय देण्यासाठी आणि आपल्या सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सोनालीताईंना त्या ठिकाणी संधी द्यायची. आपले सर्व जे प्रश्न असतील, मग महिला सक्षमीकरणासाठी महिलांचं त्या ठिकाणी सक्षमीकरण केंद्र उभारता येईल, महिला अस्मिता भवन उभारता येईल, महिलांसाठी ज्या शासकीय योजना असतात त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी मकरंद भाऊ प्रयत्न करतात. तुम्ही अनेक जणांनी पाहिलं असेल, कोणाचं रेशनिंग कार्ड काढले, जे अपंग दिव्यांग बांधव आहेत त्यांना पुण्याला नेऊन त्यांचं सर्टिफिकेट काढून दिले, कोणाचं संजय गांधी निराधार योजनेचं प्रकरण केले, कोणाचं इंदिरा आवास योजना केली, वृद्ध लोकांना त्या ठिकाणी तीर्थसेवा घडवण्याचा योग त्यांच्या माध्यमातून लाभलाय. म्हणजे समाजामध्ये काम करणारे हे नेतृत्व आहे आणि निश्चितपणे सोनालताईंचा स्वभाव देखील अतिशय चांगला आहे. आपण कधी त्यांना फोन केला तर तुमच्या वेळेत ते उभे राहू शकतात आणि त्या पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्या सर्वांचे प्रश्न सोडू शकतात. म्हणून रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्व महिला भगिनींनी त्यांना मतदान करायचं आणि प्रचंड अशा बहुमताने आपण विजय करा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सोनालताई गुरुजी.